म्हणून एक मेट्रोचं जे काही नेटवर्क आहे, नेटवर्क आपण पूर्ण MMRमध्ये 337 किलोमीटरचं करतो आहे. आणि ज्यावेळेस इथं देखील मेट्रो ठाण्यामध्ये फिजिबल नाही आहे, मेट्रोला तेवढी रायडरशिप नाही आहे, अशा प्रकारचा मुद्दा निघाला होता, तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते. परंतु तेव्हा प्रताप सरनाईक, मी, सगळे लोकांनी जो काही आग्रह धरला आणि मग या मेट्रोला मान्यता मिळाली आणि मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्याला चालना मिळाली आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री झालो, त्या आणखी जोरात चालना मिळाली. आता आमची टीम आहे, त्यामुळे आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सगळं जे काही मेट्रोचं MMRचं नेटवर्क आहे, अगदी यामध्ये रायगड आपण टच करतोय, यामध्ये ठाणे जिल्हा टच करतोय, या ठिकाणी पालघर म्हणजे विरारपर्यंत आपण टच करतोय. त्यामुळे नवी मुंबई, ठाणे, या ठिकाणी मीरा भाईंदर, मुंबई, हे असं सगळं जे आहे हे मेट्रोचं जाळं निर्माण होतंय. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगेन की देशातलं सगळ्यात मोठं मेट्रोचं जाळं हे आपलं मुंबई MMRमध्ये आहे आणि म्हणून मुंबई MMRमध्ये पोटेन्शियल खूप आहे आणि त्यामुळे या मुंबई MMRच्या मेट्रोमुळे लोकांना खूप मोठा दिलासा मिळेल, लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, लोक कार्यालयामध्ये लवकर जातील, घरी येतील लवकर, इफिशियंटली काम करतील. असा प्रकारचा हा मेट्रो प्रकल्प आणि हा फ्लायओव्हर जो आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकला, वाहतूक कोंडीला दिलासा मिळेल.
ठाणेकरांची किंमत वाढणार आहे या प्रकल्पामुळे. ठाणेकरांची देखील किंमत आता वाढणार आहे. ठाणेकरांची किंमत देखील वाढणार आहे या
ट्रक कब बंद हो जाएगा सर? याच्यामध्ये बघा, तिथं आता नेटवर्क होतं, मग ते रस्त्याचं असू द्या, फ्लायओव्हरचं असू द्या, किंबहुना मेट्रोचं असू द्या, जिथं नेटवर्क मजबूत तिथल्या भागाचं पोटेन्शियल वाढतं. तिथल्या या घरांच्या किमती ज्या आहेत, घरांच्या म्हणजे त्याही लोकांना वाढतील, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन होईल ना, व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्यामुळे इकोसिस्टीम जे आहे, एक इकॉनॉमीला बूस्ट मिळेल, अर्थकारणाला बूस्ट मिळेल. त्यामुळे मला वाटतं हा फायद्याचा प्रकल्प आहे. आज यहाँ पर ये भाईंदर पाड़े में ये फ्लाईओवर का उद्घाटन हुआ है. ये भाईंदर पाड़ा फ्लाईओवर, इसके ऊपर मेट्रो भी है. ये MMR में ये पहला प्रकल्प है जो डबल डेकर है. नीचे भी रोड से जाएंगे, ऊपर भी रोड से जाएंगे और ऊपर मेट्रो से जाएंगे. ये 3 लेयर ये प्रोजेक्ट है. इससे लोगों को काफ़ी फायदा हो जाएगा और लोगों को राहत मिलेगी. मैं यहाँ के विधायक और परिवहन के मंत्री प्रताप सरनाईक इनको धन्यवाद देता हूँ, अभिनंदन करता हूँ. MMRDA का भी अभिनंदन करता हूँ. समय से समय के पहले ऑन टाइम ये प्रकल्प पूरा हुआ है. इसके वजह से काफ़ी राहत मिलेगी. अभी अभी जो मेट्रो जो हमारा 9 दहीसर से काशीगांव, इसका ट्रायल रन हुआ है. अभी ये ट्रायल रन के वजह से वहाँ पर ये पूरी तरह मेट्रो का नेटवर्क बन जाएगा. अभी वडाला से आया हुआ गायमुख तक मेट्रो, ये गायमुख से दहीसर तक मेट्रो का नेटवर्क हम जोड़ेंगे, ताकि अभी उसके लैंड एक्विजिशन का भी ऑर्डर किया है. मुख्यमंत्री महोदय जी से हमारी चर्चा हुई है और पूरी तरह एक सर्किट तैयार हो जाएगा, एक लूप तैयार हो जाएगा, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, मुंबई और विरार तक. तो ये मेट्रो जो है, ये आज की जो ट्रायल रन वाली मेट्रो, मेट्रो 2A को कनेक्ट करेगी, मेट्रो 7 को, मेट्रो 7A को कनेक्ट करेगी, मेट्रो 10 को कनेक्ट करेगी और मेट्रो 13 को भी कनेक्ट करेगी. इसलिए ये पूरी तरह 337 किलोमीटर का नेटवर्क जो है मेट्रो का, ये अपने आप में देश में सबसे बड़ा मेट्रो नेटवर्क है. और जहाँ पब्लिक ट्रांसपोर्ट अच्छी होती है वहाँ लोग प्राइवेट गाड़ी नहीं चलाते, वो मेट्रो में जाते हैं. इसके लिए ट्रैफिक डीकंजेस्ट हो जाएगी, पॉल्यूशन कम हो जाएगा, लोगों का फ्यूल बचेगा, लोगों का समय बचेगा और लोग एफिशिएंटली काम करेंगे, जल्दी घर पे भी जाएंगे. इसलिए ये जो प्रकल्प है बहुत ही अच्छा प्रकल्प है, ये लोगों के फायदे का प्रकल्प है. और ये भाईंदरपाड़ा, ये घोड़बंदर में जो होने वाली ट्रैफिक है ये भी कम हो जाएगी. आगे का जो रोड है 30 मीटर का, हमारे प्रताप सरनाईक जी ने मांग की कि उसको बढ़ाया जाए, 60 मीटर किया जाए, उसको भी हमने मान्यता दी हुई है, ताकि यहाँ घोड़बंदर की जो ट्रैफिक है वो पूरी तरह खत्म हो जाए और लोगों को राहत मिले. धन्यवाद.
भाईंदरपाडा येथील उड्डाणपुलाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे.
सगळ्यांना येऊ दे, सगळ्यांना येऊ दे.
सर, एक मिनिट सर, सर.
हो, मागे मागे.
दादा थांबा ना, दादा थांबा, थांबा दादा थांबा. हो हो काय हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो. इकडे इकडे समोर समोर. हम तुम्हारे साथ हैं.
करू नका.
थोडं मागे ना दादा.
चला चला चला. चला चला चला
चला चला बाजूला. ट्रेन ट्रेन. चला चला. चला बाजूला सगळ्यांना.
आपण पाहिलं आताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये भाईंदरपाडा उड्डाणपुलाचं लोकार्पण झालं आहे आणि यामुळे नक्कीच या परिसरातील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी जे आहे ते मदत होणार आहे. आणि घोडबंदर परिसरामध्ये होणारी वाहतूक कोंडी आणि त्या वाहतूक कोंडीपासून कुठेतरी दिलासा मिळणार आहे.
.
और एक ऐसे समय पर हमारे जो तीनों सेना है, ये तीनों सेना का जो कि ऑपरेशन ये
आता बाईक चालू आहे, येतील पुढे, बाईक चालू आहे.
नक्कीच या परिसरातील नागरिकांसाठी, ठाणेकरांसाठी हा उड्डाणपूल जो आहे तो वरदान ठरणार आहे. आपण बघू शकतो आता त्याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. मोठ्या प्रमाणात येथून रोज लाखो ठाणेकर वाहनधारक प्रवास करत असतात आणि अशातच या परिसरामध्ये होणारी वाहतूक कोंडी विचारात घेता येथे अशा स्वरूपाचा उड्डाणपूल होणं अपेक्षित होतं आणि आता आपण बघू शकतो भाईंदरपाडा उड्डाणपुलाचं भव्य उद्घाटन आताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. नक्कीच या परिसरातील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी हा उड्डाणपूल जो आहे तो वरदान ठरणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आता या उड्डाणपुलाचं लोकार्पण झालेलं आहे आणि आजपासून हा उड्डाणपूल सर्व ठाणेकरांसाठी, वाहनधारकांसाठी, ठाण्यात येणाऱ्या नागरिकांसाठी खुला झालेला आहे.
मागे मागे.
सगळ्यांचं अभिवादन स्वीकारून आपण बघू शकतो.
एक मिनिट.
ए, जा पुढे, जा पुढे, थांब एक मिनिट.
या उड्डाणपुलामुळे घोडबंदर परिसरातली होणारी वाहतूक कोंडी कमी होईल का? तुम्हाला काय वाटतं? आपली मत, आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. ठाणे शहरातल्या अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघू शकतो, मंत्र्यांचा ताफा गेल्याच्या नंतर सर्वसामान्य नागरिकांसाठी पूल जो आहे तो खुला होणार आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना इथून वाहनं घेऊन जाण्यासाठी आपण बघू शकतो परवानगी मिळणार आहे. आणि या संपूर्ण उद्घाटनाची ही लाईव्ह दृश्य आम्ही Thane Liveच्या माध्यमातून आपल्याला दाखवले आहे.